हाय, कसे आहात सर्व? मस्त. तुम्हाला माझी एक मैत्रीण दाखवायची, जी म्हणते सारखी तुझ्या इंस्टाग्राम फॅमिलीला मला कधी भेटवतेस. एक मिनिट. तर ही माझी अगदी जवळची मैत्रीण आहे, जी कधीच रुसत नाही आणि बिघडतही नाही. मीच उलट तिला सर्व्हिसिंगला घेऊन जात असते. मित्रांनो, आम्हाला जेव्हा काम नसतं ना होमगार्डाचं, तेव्हा हे काम असतं मला, आणि हे काम जेव्हा नसतं तेव्हा शेतात काम असतं. मला नाजूक काळात माझे मिस्टर जेव्हा वारले होते ना, तेव्हा हे खूप साथ दिली. मला जेव्हा बाहेर पडता येत नव्हतं तेव्हा तिने माझं घर चालवलंय. मुलांचं शिक्षण, घर भाडं सर्व हीच बघायची. खरंच इमानदारीने सांगते, खरंच खूप साथ दिली आहे. माणसं तरी बोलून दाखवतायत की मी तुझ्यासाठी हे केलं ते केलं, पण निर्जीव वस्तू कधीच काही बोलत नाही. खरंच खूप काम आहे, खूप उपकार आहेत माझ्यावर हिचे. माझ्या मुलांना पण सांगून ठेवलंय की मुलांनो, जरी मला आज काही झालं ना तरी हिला अशीच ठेवायची घरात सजवून, कुणालाच द्यायची नाही. माझ्या भावाने आणखीन एक गोष्ट आहे, यूट्यूबवर माझं चॅनल मी आत्ताच चालू केलं. मला तुमची खूप साथ हवी आहे. सबस्क्राईब करा, साथ द्या, एवढंच बोलेन. Thank you, धन्यवाद.